काय झालं लोक का खास एवढा कसला विचार करते हे प्रश्न विचारू का हा विचार पर्सनल हा सिक्रेट आणि टॉप सिक्रेट हा याचा अर्थ काय मी तुला व्यवस्थित सांगतो ठीक आहे पर्सनल हा म्हणजे तू मला आवडते हा बरोबर सिक्रेट हा म्हणजे तुझी मैत्रीण मला आवडते हा टॉप सिक्रेट तुझ्या मैत्रिणीला मी आवडतो <laughs>